हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्या गोडताईंचं दादांचं माझ्या मराठी चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शुभ सकाळ आणि सगळ्यांना आजचा दिवस सुखाचा समृद्धीचा जावो, प्रत्येकाचं प्रत्येक स्वप्न पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर प्रत्येकच महिलेचा हाच प्रश्न असतो की भाजी काय करावी आणि डब्याला काय द्यावं. तर मुलींना डब्याला देण्यासाठी ना मी रात्री आप्पे पण होतील, इटल्या होतील आणि डोसे होतील अशा मी सगळेच पदार्थ एका ह्याच्यातून करते. तर हे आप्याचं मी पीठ रात्री भिजू घातलं होतं, तर ह्याचे अर्धे आप्पे करणार आहे आणि नंतर अर्ध्या ह्याचे डोसे करणार आहेत. तर हे पी पीठ मी रात्री भिजवून ठेवलं. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त फुगत नाही, तर यासाठी मी रात्रीच्या ह्याच्यामध्ये थोडा खायचा सोडा, मीठ आणि जरा गरमीच्या ठिकाणी हा डब्बा ठेवला तर खूप छान पीठ असं भिजलं होतं. आणि आता ही चालू आहे माझी आप्याची तयारी. तर त्यासाठी कोणी तसाच कांदा टमाटर तसंच टाकतंय, पण मी थोडं ना लाल करून घेते, कारण मधीच जर कांदा लागला तर मुली काढून घेते आता, आणि जर तळला तर त्यामुळे थोडा बारीक होते. त्यामुळे कांदा टमाटर हे सगळं मी तळून नंतर पिठामध्ये टाकते आणि नंतर आप्पे करते. तर त्यासाठी चालू आहे आता माझा कांदा हे करायचा. आणि एकीला आप्पे लागतात, एकीला डोसे लागतात, त्याच्यामुळं दोन्ही पण केलं मी. तर हे अशा प्रकारे झालेलं आहे तळून आणि हे आता ह्या पिठामध्ये टाकते. आणि मीठ आणि खायचा सोडा तर मी सगळा रात्रीच टाकून ठेवला होता, त्याच्यामुळे आता फक्त ह्याच्यात टाकायचं आणि आप्पे पात्र घेऊन आप्पे बनवायचे. तर अशा प्रकारे सकाळचा डब्बा करणं, नंतर शेतातली तयारी करणं, तर त्यासाठी लवकर उठावं लागते आणि खरंच खूप लवकर आवरावं लागते. सगळ्यात जास्त म्हणतो ना, सर्व्हिसवाल्यापेक्षा पण शेतकऱ्याच्या बायकोची खरंच खूप बेजारी असते. तर सर्व्हिसवाल्यांची पण असते पण शेतकऱ्यांची पण असते, कारण शेतामध्ये अंग मेहनतीचं काम भरपूर असते.
हाय हॅलो नमस्ते. जवळचं जे फ्लॅट आहे तर तिथं आम्हाला मूग आणि उडीद घालायचा आहे. तसा तर उशीर झाला आहे मुगाला आणि उडदाला, पण दुसरं काही यायचं नाही म्हणून आम्ही मूग आणि उडीद घालणार आहेत. तर ह्या बाटलीमध्ये आहे, तर म्हणलं ह्या बाटलीमध्ये आम्ही ठेवलेलं आहे उडदाचं बी, ह्याच्यामध्ये आहे खत आणि ह्या बाटलीत आहे मुगाचं बी आणि हे आहे मूग. तर ह्या मोग्याला आता इथून मी वडणार आणि आमच्या आप्पा इथून सोडायचं असं, कारण मला तर काही असं जा जास्त जमणार नाही, कमी जास्त, तर आप्पा सोडतील. आणि हे बघा, हे असं आहे मूग.
आणि इथून हा इथं नाही, इकडं टाकायचं. आता तू धरायचं, मी वडते आहो हो का. तर हे आहे असं मूग आणि तसं धरायचं आणि वडायचं. तर मी दाखवते सगळा व्हिडिओ.
चला तर मुली शाळेत गेल्या आणि नंतर आम्ही लागलो तर जवळच्या शेतातल्या कामामध्ये. तर आपण अगोदर खतामध्ये ना खत आणि उडदा उडीद मिसळून घेतले आणि यामध्ये हातानं ओढण्याचं कारण म्हणजे इथून पाळी घालायला बैलांना अगोदर बैलांनीच पाळी घातली, तर छोटं फलाट असल्यामुळं कलवायला ह्याला त्याला बैलांना खूप अवघड होत होतं. त्याच्यामुळं आपा म्हणले आपण या मोग्यानंच ओढूता, रान मौसूद झालतं. तर मला काही जास्त असं पेरायचं नसतं जमलं, त्याच्यामुळं आपाला म्हणलं. आणि आपाची बेजारी पण होणार नाही, कारण वडायला जास्त ताकद लागते आणि ते खोल खोलून खाली दाबावं लागतं आणि नंतर खाली पण बी पडायला पाहिजे. त्यामुळे मी वडलं आणि आप्पानं बी टाकलं. तर सुरुवातीला आम्ही पेर पेरलं आहे उडीद. तर अशा प्रकारे मोग्यानं आम्ही पेरणे पेरणी केली, कारण बैलाची पण इथं जास्त जागा नसल्यामुळं. तर अशा प्रकारे आमचं चालू आहे उडीद वडायला चालू आहे. तर हे आहे मोग. आणि शेतकऱ्याचे बघा किती कष्ट असते तर, आणि एवढं करून पण आता मुगाला आणि उडदाला खरंच उशीर झाला आहे, कारण आता येईल याची पण शक्यता नाही. पण चला रान बसून राहण्यापेक्षा, आणि दुसरं तर कोणतं उत्पन्न घ्यावं ते समजत नव्हतं. आणि माळवं हे ते करायला पण जमलं असतं, पण तेवढा काही माळव्याला पण नंतर भाव येत नाही. तर चला म्हणलं डाळीपुरते मूग उडीद होतील, येऊ किंवा न येऊ शेंगा खायला भेटतील.
डबल तीस मिनिटं झाले, एक मिनिट झालं.
तर त्याच्यामुळं लावायला चालू केलेलं आहे. आणि मुद्दाम तर हे मुगा उडदासाठी ठेवलं होतं, पण आमच्याच थोडं कामाला उशीर झाला, म्हणजे रान ते नीट झालं नाही, त्याच्यामुळं उशीर झाला पेरायला.
मी इंस्टाग्रामवर टाकते बनवून असं याच्यामध्ये
तर अशा प्रकारे आता आमचं चालू आहे ओढायला.
कसं आहे की हे बनवते का पिली बनवते का मी बनवते.
आणि मी ओढताना कधी कमी जास्त होत होतं, तेवढं काही माझ्याच्यानं बरोबर आलं नाही. आताच नाही दिसणार ते, पूर्ण उगवल्यानंतर नक्की दिसेल की एक तास बरोबर दिसणारच नाही बरं का, मागं पुढं होईल. कारण बैला इतकं मला तर काही बरोबर चलता येत नव्हतं, तरी पण आपा म्हणत होते दमानं चल दमानं चल, जसं येईल तसं केलं आहे.
हम्म.
आणि आता बघू कसं उगवते तर ते बघा शेतकऱ्यांना किती कष्ट करावं लागते. आणि तरी पण असं नाही सांगता येत की ह्याची ही सुगी एवढे कष्ट करून पण येईलच, तर ते पूर्ण निसर्गावर अवलंबून आहे.
मल्हार लय मस्त थांबलास रे हात घालून खिशात.
तर एवढे जरी कष्ट केले तर सगळं आपल्या पदरी पडलंच असं खरंच काहीच नसते. त्याच्यामुळं शेतकऱ्याचं अवघड वाटतंय. आणि एकतर कोणत्याच मालाला भाव त्याच्या मनावर नसते, त्याच्यामुळं पण अवघड आहे आणि कष्ट भरपूर आहेत, पण भाव त्याच्या मनावर नाही किंवा निसर्गाचं त्याच्या मनावर नाही आहे, त्याच्यामुळं फक्त अवघड आहे. आणि कष्ट करायला कोणता शेतकरी घाबरत नाही, प्रत्येक शेतकरी कष्ट करतो आणि फळाची अपेक्षा नाही करत बरं का. तर अशा प्रकारे बघा आता सगळं हे ओढायचं झालेलं आहे आणि थोडं बी उरलं होतं म्हणून थोडे आडवे पण तास घेतले. तर अशा प्रकारे सगळं आमचं पेरायचं झालं आहे आणि हे घरचे घरी हातानं पेरणी केलेली आहे बरं का. आणि आपाचं चालू आहे आता रोड करणं, म्हणजेच जे काही वरी बी पडले तर ते बी झाकण्यासाठी आपण एक गज घेत.
एवढे कष्ट असतात. आणि आता एक पण तास माझ्याच्या नंतर बरोबर असं बैलासारखं नाही आलं, पण जसं आलं आहे तसं. तर आता उगवल्यानंतर कळत वाकडं आहे का तिकडे. तर अशा प्रकारे पेरणं झाले बघा आता. आणि बघा रान कसं काळं जर दिसायले, ते अगोदरचा मूग आहे, पण आता हे नंतर आपला आपल्याला उशीर झाला पेरायला. तर अगोदरच्या त्या शेंगा खायच्या शेजारच्या आणि नंतर ह्या शेंगा खायच्या. तर अशा प्रकारे झालेला आहे आता मूग पेरायचा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि शेतकऱ्याचे कष्ट हे ते खरंच खूप असतात. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.